नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली अठ्ठावीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार पाचशे साठ नग. कमीत कमी दर आलेत एक रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली बावीस क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार तीनशे तीस रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख पन्नास हजार नऊशे पंच्याहत्तर नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार चारशे नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार सहाशे नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली वीस हजार पाचशे पन्नास नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली नव्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार सहाशे तीस नग. कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. धन्यवाद.